मुंबई उच्च न्यायालय, पहा लक्षात घ्या, अठ्ठेचाळीसावे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे, न्यायमूर्ती आलोक आराधे. आता हे पाहत असताना जरासं मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रत्येक गोष्टीकडे आपण जरासं लक्ष देऊया. पूर्व लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालय. आता मुळात मुंबई उच्च न्यायालय म्हणल्याच्या नंतर एक गोष्ट तुमच्या डोक्यात यायला पाहिजे. पहा, सतराशे त्र्याहत्तरला आपल्या भारतात बाळांनो कायदा आला, या कायद्याचं नाव होतं रेग्युलेटिंग ॲक्ट. या कायद्यानं काय झालं बाबा, तर इंग्रजांच्या ताब्यात आलेला बंगाल नावाचा प्रांत, प्लासीची लढाई झाली बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टला बक्सरची लढाई झाली, मीर कासिम, सुजानुद्दौला, शाह आलम तीनही मुघल हरले आणि इंग्रजांचे पाय भारतामध्ये रावले गेले. आता मग यांनी बंगाल प्रांत ताब्यात घेतला आणि बंगाल प-, प्रांतामध्ये पद निर्माण केलं बाळांनो, या पदाचं नाव होतं गव्हर्नर जनरल. मग बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर जनरल बनला, याचं नाव होतं वॉरन हेस्टिंग्ज. काय नाव होतं? Warren Hastings. मग या वॉरन हेस्टिंगच्या कालावधीत काय झालं, तर भारताची पहिल्यांदा राजधानी बनवण्यात आली, या राजधानीचं नाव कोलकाता. पाहता मुळात जर आपण पाहिलं तर इंग्रज प्रशासन कसे चालवायचे पहा, हे पहा, प्रत्येक गोष्ट आपण क्लिअर करूया, कुठलाही ताण घ्यायचा नाही आणि मी असल्यावर तर सहसा घ्यायचाच नाही. आता आपल्या भारतामध्ये चला प्रत्येक गोष्टी क्लिअर करूया, ज्या गोष्टी समजत नाहीत त्या विचारत चला. चलो ओके. तर आपला भारत आहे, कळलं. आता या भारतामध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल. चला, आपला भारत देश आहे. मुख्य गोष्ट पहा, इंग्रजांनी काय केलं बाळांनो, या ठिकाणी इंग्रजांची सत्ता होती कोलकात्याला, दुसरा प्रांत होता मद्रास, तिसरा प्रांत होता मुंबई. ह्या तीन ठिकाणी ब्रिटिश गव्हर्नमेंट होतं. मग ब्रिटिशांनी काय केलं, पहिल्यांदा कोलकात्याला आपल्या भारताची राजधानी बनवली आणि याच कोलकात्याला सतराशे त्र्याहत्तरमध्ये सर्वोच्च न्यायालय बनवलं. आता सर्वोच्च न्यायालय कोलकात्याला बनवलं आणि याचे सरन्यायाधीश बनले सर एलिझा इम्पे.
पहा, आता हे सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश बनले. आपल्या भारतात सर्वोच्च न्यायालय बनायचं असेल किंवा निर्माण करायचं असेल तर यासाठी राज्यघटनेमध्ये कलम आहे एकशे चोवीस. पण झालं काय माहिती आहे का, इंग्रजांच्या एवढ्या मोठ्या प्रशासनावर काय झालं बाबा, ताबा ताबा वाढला म्हणजेच काय झालं, काम वाढलं ना. मग आता काम काय झालं, अतिशय काम वाढलं. मग आता याला करायचं काय म्हणले, याला करायचं काय तर याला पर्याय म्हणले. मग काय करायचं, आता एवढा मोठा प्रांत आहे इंग्रजांच्या ताब्यात आहे, मग सिंपल आयडिया म्हणले आपण उच्च न्यायालय निर्माण करू. मग उच्च न्यायालय निर्माण करायचं असेल तर राज्यघटनेमध्ये कलम दोनशे चौदा असते. आता सध्या तुम्ही भारत देशाचा विचार केला तर भारतामध्ये पंचवीस उच्च न्यायालय आहेत. पंचवीसावं उच्च न्यायालय आंध्र प्रदेश नावाच्या राज्यासाठी निर्माण करण्यात आलं. या उच्च न्यायालयामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, न्यायाधीश संख्या. आता जर आपण मुंबई उच्च न्यायालयाची न्यायाधीश संख्या पाहिली तर तुम्हाला माहिती आहे मार्च दोन हजार पंधरापासून मुंबई उच्च न्यायालयाची न्यायाधीश संख्या चौऱ्याण्णव एवढी निश्चित करण्यात आलेली आहे. जून दोन हजार सोळाला आपल्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये एकूण न्यायाधीश संख्या चौसष्ट असून बाकीची रिक्त होती. आता मुख्य गोष्ट काय आहे, या न्यायाधीशांच्या कलम दोनशे सतरामध्ये पात्रता आहेत. त्यानंतर याची जर नेमणूक आपण पाहिली तर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नेमणूक घटक राज्याचे राज्यपाल करत असतात. कोण करत असतात? राज्यपाल करत असतात. मग इंग्रजांनी पहिल्यांदा ठरवलं या तीन ठिकाणी आपल्याला उच्च न्यायालय निर्माण करायचे. मग पहिल्यांदा उच्च न्यायालय निर्माण झालं एक जुलै अठराशे एकसष्ट. यावेळेस आपण कायदा तयार केला, या कायद्याचं नाव I P C, Indian Penal Code. याचं एक जुलै दोन हजार चोवीसला नवीन नामांतरण बी एन एस, भारतीय न्याय संहिता असं याचं नामांतरण झालं. आता बबन्या, त्यानंतर आपण उच्च न्यायालय दुसऱ्या क्रमांकाचं निर्माण केलं, याचं नाव मद्रास. आणि मग चौदा ऑगस्ट लक्षात घ्या अठराशे बासष्टला आपण मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना केली. आता या मुंबई उच्च न्यायालयाचा किंवा कुठल्याही उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश असेल तर त्याची नेमणूक करण्याचा अधिकार राज्यपालांना आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण गोष्ट, याचं जर मानधन आपण पाहिलं तर लक्षात घ्या बाळांनो, याला मानधन आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. काय आहे? इतर न्यायाधीशांना मानधन आहे दोन लाख पंचवीस हजार रुपये. ह्या पण गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. आता मुंबई उच्च न्यायालय जर आपण पाहिलं तर बाळा इकडे पहा, मुंबई उच्च न्यायालय, आता जरासं आपण याच्यावर विचार करूया. मग मुंबई उच्च न्यायालय, आता मी जर म्हणलं तुम्हाला याची स्थापना, तर बाळा याची स्थापना चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट आपल्या भारतात निर्माण होणारं तिसऱ्या क्रमांकाचं हे न्यायालय मुंबई उच्च न्यायालय. मग मी जर म्हणलं तुम्हाला या मुंबई उच्च न्यायालयाचं बाळा मुख्यालय कुठं आहे, तर मुख्यालय आहे नवी मुंबई. आता तुम्हाला माहित आहे की एकोणीसशे नव्वदला मुंबई शहर मुंबई उपनगर जिल्ह्यांचं विभाजन. महाराष्ट्रात नव्यानं झालेले दहा जिल्हे. अलीकडे नवीन जिल्हा एक ऑगस्ट दोन हजार चौदा ठाणेमधून पालघर. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, तर मुख्यालय नवी मुंबई आहे. मग या मुंबई उच्च न्यायालयाचं मी तुम्हाला म्हणलं अधिकार क्षेत्र. मग मुंबई उच्च न्यायालय कोणाकोणासाठी काम करतंय? तर मुंबई उच्च न्यायालय काम करतंय महाराष्ट्र नावाच्या राज्यासाठी. महाराष्ट्राच्या दक्षिणेला बाळा गोवा नावाचं राज्य आहे. महाराष्ट्राच्या वायुव्येला काय म्हणलो मी, दादरा नगर हवेली, दादर नगर हवेली नावाचा केंद्रशासित प्रदेश आहे. सव्वीस जानेवारी लक्षात घ्या दोन हजार वीसला याच्यासोबत आणखी एक केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आला, जोडण्यात आला, त्याचं नाव दीव दमण. हा दीव दमण एकोणीसशे लक्षात घ्या बासष्टच्या तेराव्या घटनादुरुस्तीनं निर्माण झालेला आहे. घटनादुरुस्ती राज्यघटना कलम तीनशे अडुसष्ट असते. ही संकल्पना आपण दक्षिण आफ्रिका नावाच्या देशाकडून स्वीकारलेली आहे. मुख्य गोष्ट काय बाबा, दादरा नगर हवेली दीव दमण म्हणजे आपल्या भारतामध्ये आपण दोन हजार चौदा पर्यंत पाहिलं तर भारतात तीन जून दोन हजार चौदाला नवीन एक राज्य निर्माण झालं. <clears throat> या राज्याचं नाव होतं तेलंगणा. हे निर्माण झालं आंध्र प्रदेश नावाच्या राज्यामधून. आंध्र प्रदेश तेलंगणा यांची संयुक्त राजधानी होती हैदराबाद. आता आंध्र प्रदेशसाठी नवीन राजधानी निर्माण करण्यात आली, कोणती? अमरावती. पाहता मुख्य गोष्ट तेलंगणा निर्माण झालं. मग भारतात राज्य झाले होते एकोणतीस. पण तुम्हाला माहीत आहे की पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला जम्मू आणि काश्मीर या राज्याची विधानसभा बरखास्त करण्यात आली आणि त्या राज्यामध्ये नव्यानं आपण दोन केंद्रशासित प्रदेश निर्माण केले. एकाचं नाव लडाख आणि एकाचं नाव जम्मू काश्मीर. आता पहिले सात आणि दोन नऊ झाले, पण सव्वीस जानेवारी दोन हजार वीसला दादर नगर हवेली आणि दीव दमण या दोघांचं एकत्रीकरण करण्यात आलं. म्हणून सध्या या भारतामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आणि या भारतामध्ये आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. सध्या भारतामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. आता मुंबई उच्च न्यायालय निर्माण झालं बाळांनो. या मुंबई उच्च न्यायालयाची मग आपण लोड कमी करण्यासाठी तयार केले तीन खंडपीठ. मग याच्यातलं पहिलं खंडपीठ कुठं आहे? तर पहिलं खंडपीठ आपल्या महाराष्ट्राच्या बाजूला गोवा नावाचं राज्य आहे. त्या गोवा नावाचं राज्य पण मुंबई उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत येते, म्हणून खंडपीठ आहे गोव्याची राजधानी पणजी या ठिकाणी. भारतातलं पहा लक्षात घ्या, चाळीस विधानसभा सदस्य असणारं गोवा नावाचं राज्य, तीन हजार सातशे दोन चौरस किलोमीटर केवळ त्याचं क्षेत्रफळ आहे. त्याच्यामध्ये बारा तालुके आहेत, दोन जिल्हे आहेत. तर हे गोवा नावाचं राज्य पहा लक्षात घ्या पणजी. त्यानंतर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, पहा कुठे आहे खंडपीठ? छत्रपती संभाजीनगर. आणि विदर्भामध्ये नागपूर. नागपूरला झिरो मैल म्हणतात बाळांनो. याचं कारण काय माहिती आहे का? तर आपल्या भारताची ही जी अशी लांबी आहे, ही अशी, ही भारताची लांबी आहे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर आणि भारताची अशी जी लांबी आहे लक्षात घ्या ती आहे महत्त्वाची गोष्ट एकोणतीसशे तेहतीस किलोमीटर. आणि जे इथंच सेंटर पॉईंट आहे तो आहे नाग नदीकाठी असणारं नागपूर शहर, म्हणून त्याला झिरो मैल म्हणतात. त्याला काय म्हणतात? झिरो मैल म्हणतात. आता मुख्य गोष्ट पहा, मग पणजी, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या तीन ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहेत. आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये आणखी मेन काय, तर बाळा या मुंबई उच्च न्यायालयाचे प्रथम मुख्य न्यायाधीश, मुंबई उच्च न्यायालयाचे प्रथम मुख्य न्यायाधीश मग कोण, तर सर मॅथ्यू स्वास. सर मॅथ्यू स्वास हे मुंबई उच्च न्यायालयाचे प्रथम मुख्य न्यायाधीश. या मुंबई उच्च न्यायालयाचे लक्षात घ्या प्रथम भारतीय न्यायाधीश कोण? भारतीय न्यायाधीश, मग त्यांचं नाव आहे बाळा बदरुद्दीन तय्यबजी. बदरुद्दीन तय्यबजी म्हणजे कोण, तर तुम्हाला माहिती आहे अठराशे सत्याऐंशी राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष. आता पहा आपला भारत स्वतंत्र झाला, मग भारत स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आणि स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण, तर त्यांचं नाव एम सी छगला. कोण आहे एम सी छगला. आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये पहिली महिला मुख्य न्यायाधीश कोण, तर त्यांचं नाव आहे सुजाता मनोहर. बबन्या, काय नाव आहे? सुजाता मनोहर. मग दुसरी कोण, तर मंजुळा चिल्लूर. दुसरी कोण, तर मंजुळा चिल्लूर. यस. आता मुंबई उच्च न्यायालयाचे या अगोदर सत्तेचाळीसावे मुख्य न्यायाधीश यांचं नाव होतं न्यायमूर्ती देवेंद्र उपाध्याय. कळलं? यांचा कार्यकाळ वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला समाप्त झाला. वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला यांचा कार्यकाळ समाप्त झाला. बासष्ट वर्ष वयापर्यंत उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना मुख्य न्यायाधीशपदी राहता येतं. आता पहा, मग एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस मुंबई उच्च न्यायालयाचे अठ्ठेचाळीसावे मुख्य न्यायाधीश बनले. त्यांचं नाव न्यायमूर्ती आलोक आराध्य.
कोण बनले? आलोक आराध्य. आता यांचा जन्म बाळांनो तेरा एप्रिलला झालेला आहे छत्तीसगड नावाच्या राज्यात. यांचा जन्म छत्तीसगड नावाच्या राज्यामध्ये महत्त्वाची गोष्ट झालेला आहे आणि त्यांचा जन्म आहे छत्तीसगडमधील रायपूर या ठिकाणी, छत्तीसगडमधील रायपूर या ठिकाणी एकोणीसशे चौसष्टला. आता पहा, कुठल्याही उच्च न्यायालयाचं मुख्यालयीन ठिकाण राज्याचं राजधानी असते, पण आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश नावाचं राज्य आहे. या मध्य प्रदेश नावाच्या राज्याची सीमा महाराष्ट्रातल्या आठ जिल्ह्यांना लागून आहे. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ आहे, पण मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचं मुख्यालयीन ठिकाण इंदोर आहे. कळलं का? आता आपण पाहिलं ओरिसा, कोणतं नाव आहे? ओरिसा. ओरिसाची राजधानी कोणती आहे? भुवनेश्वर. कोणती राजधानी? भुवनेश्वर. छत्तीसगड राजधानी कोणती आहे? रायपूर आहे का नाही? तर त्या छत्तीसगडच्या उच्च न्यायालयाचं ठिकाण मात्र बिलासपूर आहे. आता उत्तर प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? लखनौ. पण उत्तर प्रदेश राज्याच्या उच्च न्यायालयाचं मुख्यालयीन ठिकाण अलाहाबाद आहे. काय नाव आहे? अलाहाबाद. म्हणजे ही पण गोष्ट आपल्याला माहीत असायला हवी. तर या मुंबई उच्च न्यायालयाचे सध्या जे मुख्य न्यायाधीश बनलेत ते आहेत न्यायमूर्ती आलोक आराध्य. आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना मुख्य न्यायाधीश पदाची शपथ घटक राज्याचे राज्यपाल देतात, म्हणून एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला यांना ज्या राज्यपालांनी शपथ दिली त्यांचं नाव आहे C P Radhakrishnan. C P Radhakrishnan. झाली कन्सेप्ट क्लिअर? Yes no? तीन जून दोन हजार चौदाला भारतामध्ये निर्माण होणारं एकोणतीसावं घटक राज्य तेलंगणा, पण जम्मू काश्मीर राज्याची विधानसभा बरखास्त झाल्यामुळे भारतात राज्य अठ्ठावीस. तर हे जे आलोक आराध्य आहेत म्हणजे सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे? अठ्ठेचाळीसावे मुख्य न्यायाधीश, जन्म तेरा एप्रिल एकोणीसशे चौसष्ट, रायपूर छत्तीसगड नावाच्या राज्यात. कळलं का? पहा लक्षात घ्या, यांना शपथ दिली घटक राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी. बाळा महत्वाची गोष्ट आहे, आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होण्या अगोदर हे दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस तेलंगणा राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. कोण? कोण? आलोक आराध्य, न्यायमूर्ती आलोक आराध्य. चला कन्सेप्ट क्लिअर. पहिला आपण प्रत्येक गोष्टी क्लिअर केल्या. Yes no? Yes no? हां, म्हणजे अशा पद्धतीने आपण पाहिलंय. हां, की मुंबई उच्च न्यायालय निर्माण कसं झालं, स्थापन कसं झालं, इंग्रजांनी काय काय केलं, ह्या प्रत्येक गोष्टी. आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये आपण सांगितलं बाबा मार्च पंधरा मार्च दोन हजार पंधरापासून उच्च न्यायालयाची संख्या चौऱ्याण्णव आहे. पण आपण जून दोन हजार सोळाचा विचार केला तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश संख्या चौसष्टच राहिलेली आहे. कळलं? तर ह्या प्रत्येक गोष्टी आपण अशा पद्धतीनं क्लिअर केल्यात. म्हणून विनंती आहे, अभ्यास करा. आपल्या चॅनलवर मोकार कॉमेडी बोलायला लय आपल्याकडे गोष्टी आहेत, पण मुळात विद्यार्थी वर्गाकडून प्रेरित होऊन आपण यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं, तर कधीमधी कामाचं शिकवणं पण काळाची गरज आहे, ते मी करणार आहे. म्हणून कुछ तुम बदलो कुछ मैं बदलूंगा. यस, आतापर्यंत दिलेलं प्रेम असंच राहू द्या. इतरांना माहिती कळवा. आपण चालू घडामोडी प्रत्येक गोष्ट आपण आपल्या चॅनलवर घेणार आहोत. ओके, थांबू आपण या ठिकाणी. उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.